व्हॅलेंटाईन डे, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईन सोबत बिझी असाल त्या दिवशी एक Chhava नावाचा भला मोठा ब्लॉकबस्टर चित्रपट प्रदर्शित होणार आहे. विकी कौशलची भन्नाट ऍक्टिंग, जबरदस्त डायलॉग्स, maddock films एक मोठाला प्रोडक्शन आणि आपल्या सगळ्यांचं धर्मवीर संभाजी महाराजांवर असणारं प्रेम, या सगळ्या गोष्टीतून मला वाटतंय की हा चित्रपट नक्कीच सुपरहिट होईल. हा व्हिडिओ चित्रपटाबद्दल पसरलेल्या एका Controversy बद्दल आहे. हा व्हिडिओ खूप छोटा असण्याचा प्रयत्न करणार आहे मी, कारण लगेच विषय संपून मला विषयाच्या शेवटी एका महत्वाच्या मुद्द्याला हात घालायचा आहे. Controversy अशी होती की या चित्रपटामध्ये शंभूराजांना नाचताना म्हणजे लेझिम खेळताना दाखवले त्यांच्या राजाभिषेक प्रसंगी. मग अनेकांचं असं मत होतं की शंभूराजे काही फक्त चिडलेलेच असायचे का, हा हे काय फक्त सिरियसच होते का, फक्त अँग्रीच होते का, ते कधी आनंदी नव्हते का? तर असं नाहीये. संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक आनंदाचे प्रसंग आले. अनेक अनेक कादंबरीकारांनी सुद्धा त्यांचे आणि येसुबाईंचे अनेक प्रेमाचे संवाद लिहून ठेवलेलेच आहेत. पण लक्षात घ्या, शंभूराजांचा हा जो राजाभिषेक आहे तो कधी झालाय? तो झालाय आबासाहेबांचं देहावसान झाल्यानंतर. म्हणजे chhatrapati shivaji maharaj सोळाशे ऐंशी मध्ये देहावसान त्यांचं झालं आणि त्यानंतर आता गादीला पुढचा वारस कोण म्हणून तितके कॅपेबल संभाजी महाराज असल्यामुळे त्यांना शंभूराजांना आता गादीवर बसवलं गेलं. अशा परिस्थितीमध्ये तो सगळा राजाभिषेक झालेला आहे. आणि <coughs> आणि म्हणून संभाजी महाराज अशा प्रसंगी खरंच सगळ्यांसमोर असे येऊन नाचले असतील का, हा महत्वाचा मुद्दा होताच. दुसरी गोष्ट मित्रांनो, या बॉलिवूडवाल्यांनी अनेकांना अगदी बाजीरावाला किंवा तानाजी मालुसरेंना बॉलिवूडच्या गाण्यावरती नाचवलंय. या चित्रपटामध्ये जरी त्यांच्या हातामध्ये लेझिम दिलेली असली तरी ते गाणं सगळं बॉलिवूडचं आणि ते सगळा तो तो सगळा ती थीम आणि ती सगळी वाईब बॉलिवूडवाल्या होत्या. त्यामुळे संभाजी महाराजांना तरी आपल्याला आता या यादीमध्ये नाही मिसळवायचं आहे. त्यामुळे या दोन गोष्टी होत्याच. तिसरी गोष्ट म्हणजे हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा च्याऐवजी हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा असं वाक्य हवं होतं. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुळे फार फरक पडतात. पण असो, या सगळ्या गोष्टी डायरेक्टरने सांगितले की आम्ही या सगळ्या सुधारणा केलेल्याच आहेत, त्यांनी काही फार फरक पडणार नसला चित्रपटावरती तरी, त्यामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टी सुधारलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या छोटे मोठे मतभेद आता थोडीशी बाजूला ठेवूया. यांनी खूप मोठं धाडस केलंय शंभूराजांना इतक्या मोठ्या पडद्यावरती घेऊन येण्याचं, तर याचं कौतुकानं स्वागत करूया. सगळ्यांना सांगूया की या चित्रपट बघायला नक्की जा. I am not getting paid for such reviews, म्हणजे मी काही पैसे घेऊन असे रिव्ह्यूज करत नाहीये. माझं वैयक्तिक असं मत आहे की जेव्हा म्हणजे कसं आहे ना की एक काळ होता जेव्हा माणसांना पुस्तकांमधून कादंबऱ्यांमधून गोष्टी कळायच्या. हल्ली वाचन संस्कृती जरी कमी होत असली आणि तो ते काळाची काळानुसार होणाऱ्या गोष्टी आहेत, तो काळातला बदल आहे, तो बदल आपण स्वीकारला पाहिजे. त्यामुळे हल्ली गोष्टी पोहोचवण्याचं, इतिहास पोहोचवण्याचं किंवा कुठल्याही गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सर्वात प्रभावी माध्यम काय, तर ते दृकश्राव्य माध्यम म्हणजे चित्रपट.
आणि जर हे असे चित्रपट येत आहेत तर ते नक्कीच तितक्या ताकदीने आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. पण हा, सब्जेक्ट टू की या चित्रपटामध्ये आता आणखी काही चुकीच्या गोष्टी दाखवलेल्या नसाव्यात. म्हणजे ट्रेलरमध्ये तर आपण बघितल्या, आता आतमध्ये चित्रपटाच्या आतमध्ये आणखी काही भलतंच दाखवलेलं नाहीये ना, उगाच काहीतरी बाबा कोणा कुठल्या तरी समुदायाला वाईट वाटू नये म्हणून काही एखादं वाक्य घुसडलेलं नाहीये ना, असं जर नसेल तर नक्की असा चित्रपट व्हायरल करू. जर अशा कुठल्या गोष्टी आढळल्या तर त्या त्यावेळी विरोध सुद्धा करू. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Chhava बघायला नक्की जा, मी पण जातोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.